जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दहिवडी येथे सोन्या 50-50 केसरी भव्य दिव्य आदत बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या सोन्या 50-50 केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा मोहिल शेठ डुमा यांचा एकादशम हिंद केसरी बकासूर व कारुंड एक्सप्रेस चिक्या नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या ह्या सोन्या 50-50 केसरी मैदानाचा लाईव्हचा लॉट काल काढला गेला आहे आणि मित्रांनो, लाईव्हच्या लॉटनुसार आपल्या सर्वांचा लाडका कारुंड एक्सप्रेस चिक्या व कंदूरचा राजा आपल्याला गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा एकादशम हिंद केसरी बकासूर व दहिवडीचा चेडाडॉन आपल्याला गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 7मधून पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाच्या नावाने गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 1मधून चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, सर्जा आपल्याला सर्जाचा जो कोणी पैरेकरी आहे त्याच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे आणि त्याच गटामध्ये पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.